एव्हरीवन, तर आज इथे मी छोटंसं भुलाबाईंचं Decoration केलेलं आहे. मराठवाडा आणि खानदेशात नवरात्री दरम्यान साजरी केली जाते ही एक सांस्कृतिक परंपरा आहे, जिथे मुली आणि महिला एकत्र येऊन भुलाबाईची गाणी म्हणतात आणि खेळ खेळतात, ज्यामध्ये भुलाबाई पार म्हणजे पार्वती आणि भुलोजी राणा म्हणजे शंकर आहे. तर इथे मी छोटंसं चौरंग मांडून भुलाबाईची मूर्ती ठेवलेली आहे, दिवे लावून घेतलेले आहे, लाइटिंग्स लावलेली आहे आणि खांब लावून घेतलेले आहे. साईडला चौरंगला खायचे काही पदार्थ ठेवलेले आहे, जसे की शंकरपाळ्या, करंजी, लाडू, शेवचिवडा, मिठाई, चॉकलेट्स असे बरेच काही पदार्थ इथे मी ठेवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पण इथे खायचे पदार्थ ठेवू शकता. त्यानंतर चौरंगाखाली मी छोटीशी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि तिला थोडंसं असं सजवून ठेवलेलं आहे. माझ्या मम्मीनी मला भुलाबाईसाठी छोटासा हार बनवून दिलेला आहे, तो मी इथे घातलेला आहे. त्यानंतर धूप लावून अशा प्रकारे मी अशी त्यांची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.